समोसे समोसे.
अहो, क्लिअर केलं हो मॅडम, आता किती क्लिअर करू सांगा बाबा.
गाइस, अभी देखते हैं हम लोग कितने पैसा है अमोल के पास, पैसे.
पैसे.
तर भावानो, गुड मॉर्निंग. कसं काय? तर भावानो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपल्याला जायचं आहे की शूटला सांगलीमध्ये. त्याच्या आधी आपण पहिला स्टुडिओवरती जाणार आहे, का स्टुडिओवरती जरासे फोटो मला एडिट करायचे आहेत, परत रील एडिट करायचे आहे. परत कालचा व्हिडिओ म्हणजे यूट्यूबचा कालचा डेली ब्लॉगमधला व्हिडिओ आज मला पोस्ट करायचा आहे जाऊन, कारण ते वायफाय शिवाय पोस्ट होतच नाही. कारण विषय ते, कारण त्याला नेट जास्तच लागते, नाही तर माझं इथलं नेट संपून जाते आणि मला 1.5 GBच आहे. ते संपलं की आणि परत आणि रिचार्ज मारावं लागते. आज काय विषय नाही. पहिला आवडत सगळं. आता पहिला आपलं जरा पॅकिंग करूया, कारण हे सगळं घ्यायला लागते. आणि चार्जर तर तुम्हाला माहिती आहे, यूट्यूबचा व्हिडिओ करल्यापासून चार्जर एवढं उतरायला लागले, लय म्हणजे लय उतरायला लागले. त्याच्यासाठी मी एवढं सगळं करायला लावले. हार्डवर्क करत राहायला पाहिजे, त्यात काय विषय नाही. आपलं गॉगल आणि मग राहिलं ते आपलं बेलाविटा. एवढं सगळं करून आपण मग तिथनं निघणार आहे. आणि एक विषय असा आहे की आज आपल्याला शूट आहे एक प्रमोशनचं, इंस्टावरचं एक प्रमोशन आहे, त्यांचं रील करायचं आहे आणि अनेक आहे संध्याकाळी. पण हे दोघांचं पण फिक्स नाही अजून. म्हणजे त्यांनी म्हटलं की उद्या 11पर्यंत या, तरी तुम्हाला फोन केल्यावर या म्हटलं. मग फोन केल्यावर जाणार आहे. तोपर्यंत आपलं आधी मी स्टुडिओवर जाणार, स्टुडिओवर थोडंसं काम आहे. तर चला भेटूया, बघत राहा, म्हणजे व्हिडिओ हे पूर्ण बघत राहा, इंटरेस्टिंग होणार आहे. चला. तर तुम्हाला अनेक विषय सांगायचा राहिला तर गाडीतलं आपलं काल पेट्रोल संपलं होतं आणि मग मित्राला आणायला लावले आणि मग त्यांना आणून दिलाय. तर हे पेट्रोल पहिल्या गाडीमध्ये घालूया आणि मग नंतर इथनं जाऊया. चला. नाही नाही नाही, तू करतेस की, तू सपोर्ट करतेस की मला. तर ओंकारभाईची फॅमिली पूर्ण सगळी मला सपोर्ट करते.
सपोर्ट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब पण करा.
युट्यूबचा हे चालतंय काय. आणि मग
तिकडे बोललास, इकडे बोललास.
त्यात तुलाच बोलायला रे. आणि काय विषय मग? युट्यूबवर डेली टाकाले.
युट्यूबला टाकणार का आता?
हे युट्यूबला आणि
व्हॉइस येत नाही ना बोलला?
हं? येतोय की.
युट्यूबला डेली टाकतोय हे असं.
येणार की, हे पण येणार की, सगळं घेणार. डेली टाकायला लागते, डेली टाकायला आता. आणि काय विषय मग?
काय नाही, चलो जातो की.
तर ओंकार बाय म्हणले व्हिडिओ त्याला घाबरते. आता अंगावरती पाल चढलेली, ते पाल चढलं का ते मिठात हात घालायला लागते. गेली सोडा, कुठं काय कळ नाही, गेली खाली पडली वाटतं. तर आता ते डायरेक्ट स्टुडिओवर जातो. पहिला अमोलकडे जाऊया जरा, बघूया अमोल काय म्हणतोय आणि मग स्टुडिओवरती. चला. पैसा ढीग आहे यांच्याकडे.
बाहेर काय सांग, तुला काय काय अडचण आहे का तुला?
पैसा ढीग आहे.
आणि 15 लाख रुपये शिल्लक आहेत, मजुरी सुद्धा दिले मी अजून पैसे.
अरे.
हा, तुझं व्याज सुद्धा जात तयार नाही ती शाना. काय करत सांग.
आईला बघ कोणी. बरं.
तंबाखू घेऊन ये चल, आणि जरा खाऊन पण ये. अमोलचे हंड्रेड पॅन्ट. <laughs> तर हे कुत्रं लय वाईट भुकते येता जाता. ह्याचा कार्यक्रम करू काय? झोपले झोपेत दणका. ध्यान दे, हम पीठ पीछे वार नहीं करते, उठेंगे तो देख लेंगे.
फोटो आणि कर की कार्यक्रम भाऊ.
उठू कायला? हा तोच काय काय पण म्हणा, पण स्टुडिओवर आल्यावर जरा लईच भारी वाटते, कारण इथं जरा असं गमतंय. घरांमध्ये मला काहीच करमत नाही. संध्याकाळी करमते म्हणजे ती बारकी बारकी पोरं असतात म्हणून मला करमते. आता इकडं आल्यावर आता येतात पोरं, इथं पण येतात, काय विषय नाही, एक दोघं येऊन जातात. पहिला लय असायची, आता कामाला मला लागल्यात, काय विषय नाही. म्हणल्यावर ह्या म्हणतात मला सारखं ह्यासोबत कोण फिरणार आहे, नुसतं व्हिडिओ व्हिडिओ करत फिरते. म्हणलं तू पण चालू करा म्हणलं, मग काय विषय एवढा, माझ्यासारखं फिरा म्हणलं माझ्यासोबत. तर त्याचा काय विषय नाही. तर आता आलोय, आता आवरतो पहिला सगळा स्वच्छ स्टुडिओ आवरतो आणि मग एडिटिंग करायला बसतो. एडिटिंग झाल्यावर नाही, सगळ्यात पहिला युट्यूबचा व्हिडिओ पोस्ट करतो आणि मग एडिटिंग करायला बसतो. चला तर भावांनो, एक विषय असा झालाय, तर मला दोघा तिघांची कमेंट आल्यात. कमेंट म्हणजे आणि दोघं तिघं बोलल्यात पण मला, म्हणजे माझ्या मित्रांसमोर त्यांनी बोलल्यात की ह्याचं व्हिडिओ करून काय होतं याला, कामाला मला जायला सांग, व्हिडिओ व्हिडिओ हे कर ते कर. तर भावांनो, ते बोलणारे लोक बोलत राहतात, त्याचा काय विषय नाही. आपण काय, मी असं एक वर झालं ऐकत आलो की ह्यानं काय होणार आहे, त्यानं काय होणार आहे, त्यानं काय होणार आहे, ह्यानं काय होणार आहे. तर भावांनो, इंस्टाग्राम वेळेस पण त्यांनी असंच बोलत, पण इंस्टाग्रामवर माझे भावांनो आता 20 के होत आले, त्यांच्या अजून 500 पण नाही आहेत. म्हणजे असं काय मला कुठल्या गोष्टीचं गर्व नाही, पण भावानी ही रियालिटी आहे, फॅक्ट आहे हो. कारण असंच लोकांच्यावर वेळ देत बसला की आपण मागत राहणार, आपण त्यांना लक्षच द्यायचं नाही, आपण आपापलं काम करत राहायचं, 100% त्यांना द्यायचं, काय विषय नाही. आणि एक ना एक दिवस आपल्या हातात एक दिवस येतोय असा की बाकीचे तोंड सगळी गप होत्यात आणि आपण तेवढं टॉपला असतोय. तर भावांना आता युट्यूबचं चालू केलं, युट्यूबचं चालूवर तसंच विषय आहे, कारण युट्यूबमध्ये लय कष्ट करायला लागते, लय आहे मेहनत, हे सगळीकडे करायला लागते. तुम्ही कुठं पण जावा, तू भावा मजदुरी केला तरी तुला तिथं पण सेंटिंगला जरी गेला असेल तुला तिथे कष्ट करायला लागणार आहेत, मगच तुला पैसे मिळणार आहेत. तसंच युट्यूबमध्ये पण कष्ट करायला लागणार आहेत भावांना आम्हाला. तर विषय असा आहे की कुठलंही काम सोपं नसतंय आणि कुठलंही काम अवघड पण नसतंय, केला की सगळं होतंय, असं काही विषय नाही. MPSC UPSC pass झाल्यात भावांनो पोरं एक एक कष्ट करून. असं म्हणजे म्हणतात की आयुष्यभर कोणी MPSC UPSC होत नाही, तर अशी मी लय तुम्हाला दाखवू शकतो की झालेले आहेत. तसंच भावांनो आपलं ते माझं ते करिअर नाही, मी ते करू शकत नाही. आपलं सोशल मीडियामध्ये करिअर आहे, आपलं फोटोग्राफीमध्ये, म्हणून मी ते करायला लावलंय. तर आपल्या कामावरच फोकस करा, हे काय उपयोग नाही लोक बिकं बोलतात ते. तर मला जे बोलतात त्यांच्यासाठी भावाने एक शब्द बोलतो फक्त. आत्ता तुम्ही मला बोलायला लागलाय, पण हेच युट्यूब चॅनल 2-3 वर्षानंतर मला भावानं बोलून दाखवा की मी की असा व्हिडिओ करतोय, व्हिडिओ करतोय, काय उपयोग आहे, काय काय हे काय करतोय उगाच, म्हणजे असं ते बोलून दाखवा फक्त भावानो. तेव्हा मी कुठं असतो हे फक्त बघा. टॉपला 100% असणार म्हणजे असणार, हे भावानो मी 100% लिहून देऊ शकतोय. तर लोकांचं ऐकून काही कुठली गोष्ट सोडू नका, म्हणजे तुम्ही जरी स्टडी जरी करत ते पण सोडू नका, आणि तुम्ही व्हिडिओ जरी करत असाल ते पण सोडू नका. बाकी कुठलंही काम असं लोकांमुळे सोडू नका. बाकी भावांनो मोठ्या मोठ्या लोकांचं हे घेत जावा, इन्स्पिरेशन घेत जावा, म्हणजे त्यांच्यातनं आपल्याला कळते की काय करायचं आणि काय नाही ते.
हे काय आणलायस?
राशन.
राशन माहिती काय? हे काय राशनचं हे आहे स्टुडिओ रे हो. इथं ठेवायला काय तरी हे आणत असं राशन बिशन काय आणायलायस हे?
काय पैशाची पेट आहे.
पैशाची पेट्या आणून ठेव इथं जरा, जे तुझ्या आयुष्यात कधी येणार नाहीत. <laughs> जायचं काय मिरजेत?
चल आणि काय काय म्हणतो.
आणि काय जातोच फोन आता, थांब जरा एक मिनिट, कॉल लावतो, एकच मिनिट भेटूया. तर आता आम्ही चाललोय सांगलीला. तर सांगलीला एखादं प्रमोशन करायचं आहे विश्रामबागमध्ये, तिथं जाणार आहे, तिथं प्रमोशन करणार आहे. म्हणजे आताच कॉल आला की या म्हणून, तर तिथं जाऊन एक व्हिडिओ करायचा आहे. तिथनं लगेच आम्ही परत मिरजीला येणार आहे आणि येता येता कॉफी पण येणार आहे. कॉफी एक क्वालिटी मिळत्या, म्हणजे मित्राचं दुकान आहे, म्हणजे शॉप आहे मित्राचं, टू बीन्स कॉफी म्हणून. व्हिडिओ करून येणार आहे, व्हिडिओ म्हणजे कॉफी येणार आहे. तर बघूया चला. तर आज वातावरण पण शेवट पडले, लय भारी पडले, म्हणजे असं पाऊस येणार असं वाटायला लागले. त्याच्या आतमध्ये जाऊन येतो. वातावरण बघा, तर हे असं वातावरण पडले. काय हो, अरे <laughs> वातावरण गच्च पडल्यात, क्वालिटी वातावरण. हे पानवाला <laughs> माऊली पान. तर हे मिरजीतली शान आहे, म्हणजे ह्याच्यावरून ओळखतात की हे मिरज आहे. काय म्हणते त्याला, तंतुवाद्य. तर सांगलीला लई दिवसात चाललोय, असं वाटायला की एक महिना झाला, पण एक 8-15 दिवस झाले जाऊन. कारण पहिला तर सांगलीला सारखं शूट असायचं, आता महिन्यातनं सॉरी आठवड्यात एकदा आहे. तर चला, तर इथंच ते सांगलीमध्ये शूट आहे, ते शूट घेतले. आता त्यांना काय व्हिडिओमध्ये दाखवलं नाही, कारण इन्स्टॉल टाकणार आहे, ते नको पण म्हणलीत. तरी सांगली विश्रामबाग आहे, विश्रामबागमध्ये त्यांचं दुकान आहे. तर भावानो सगळं शूट झाले, आता मी चाललोय घरला. तर कॉफी प्यायचं कॅन्सल झाले, आम्ही खाणार आहे वडापाव, बिग बॉम्बेचा क्वालिटी वडापाव, कारण आता जरा भूक पण लागल्या. तर चला, तर आता आलोय मिरजेला बिग बॉम्बे वडापाव खायला. इथला वडापाव असला क्वालिटी मिळते का नाही, शेवट मिळते शेवट. आणि मिरजेत आलो की वडापाव खाल्ल्याशिवाय जायत नाही. सोन्या वडापाव कसा आहे रे?
क्वालिटी.
तर भाऊ आपला कामाला लागलाय. काय विषय हा, काय विषय हा? छापकाम. अरे पोरं वरडायला लागल्यात लांबनं. तर नाही नाही म्हणता सोन्याने एक तास घालला हे बायडिंग करला. ते बायडिंग दाखव रे काय होतं. तर हे करला एक तास घालला. आता भूक अशी लागली की नाही. तर आता सोन्या सांगणार आहे कुठं चिकन काय सांगणार आहे जेवण सांगणार आहे म्हणलाय, पण सांगणार नाही मला माहिती आहे. घरातून गप जाऊन जेवतो आणि झोपतो.
शिळ्या भाकरी.
चला.
तर भावांनो, आत्ता जस्ट घरात आलोय, आवरले, कपडे बिपडे चेंज केलोय. आता जरा जेवतो, मम्मीला बोलवले, मम्मी यायला लागल्या. तर आता जेवतो आणि मग एडिटिंगला बसूया परत. आज एडिटिंग आहे, झोपायला मिळते की नाही काय माहित नाही, बघूया आता काय विषय आहे. चला तर भेटूया डायरेक्ट 4ला. चला तर आज काम होतं तरी पण मी झोपलो होतो आणि आत्ता उठलोय, आवरलोय बरोबर, जरा चहा पिलो आणि आता बाहेर निखिल आला, मित्र आलाय, तिकडे चाललोय आता. आणि एक विषय असा झालाय की ते संध्याकाळी डब्बा डब्बा डिगडिंग खेळताना एक पाईप तुटल्या मित्रा कुठल्या तर पोरग्याकडनं आणि ते आता माझ्यावर आले की तूच खेळतो, तू बसून आला ते. आता मित्राला एका बोलले, प्लंबिंगवाल्याला, मित्र आहे एक इथंच राहतोय, त्याला बोलले आता, तर तो येतो म्हणलाय, 5:30ला येतो म्हणलाय. आता किती वाजल्यात? आता 5ला 15 कमी आहेत, म्हणजे अजून एक अर्धा पाऊण तास आहे, तोपर्यंत थांबतो बाहेर, बघूया आता येतो की नाही. चला. तर हीच ती पाईप आहे, ही आणि ही ही इथनं मधनं कोणतर ह्याच्यावर बसलं किंवा काहीतरी पाय दिले ते तुटले. आता हे फक्त असं जोडायचं आहे हे दोन. हे आता मित्र यायला जोडाला आणि हे पण तुटले. ह्याच्यामुळं आम्हाला पाणी भरायला लय अवघड झाले आणि आज सकाळी शिव्या खाल्ल्या तुम्ही घरातच. तर ते आता बदलून मी बसवून घेणार आहे, तर बघूया आता ती कधी होते. चला.
अरे असे हे हे असं किती.
तर एकचा ब्रेड आणलोय आता आपण, तर ह्याच्यानंच आता आपलं काम होणार आहे. तर निखिल मिस्त्री करायला आल्यात आणि तर गरिबांचा जुगाड केलेला आहे इथं. इथे डायरेक्ट पाईप लावून <laughs> पोरं पाहिल्यात. हिला ही आम्ही लहान असताना मामा आईस्क्रीम विकायची, आता समोसे विकायला.
खरंच की लई लई वर्षापासून आहे.
समोसे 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 समोसे. तर एकाच्या मागे एक आल्यात. आता कार्यक्रमाला गेलाय आणि आता आईस्क्रीमवाला गेलाय, ये सॉरी, आता
हे अरे जरा कडे चालू द्या.
आता समोसेवाला गेलाय आणि आता सोनपापडीवाला आलाय. तर सोनपापडी घेणार आहे तर सुनील भैया 5 रुपयाची. बघूया मग कितीला विचार आहे की
हे आलं बघ आश्रम शाळेत गँग आली, गँग आली, गँग आली, गँग आली.
कितने काय?
10 रुपये.
10 रुपये दे.
5 रुपये म्हणला येऊ. इकडे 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 द्या, इकडे द्या.
यार लय जण आले बाबा, दे परत. हे लय जण आलेत.
नव्हे.
हं?
नव्हे त्यांचा घे. हर्षा, लय जण आले, दे परत.
हे मी जेवल्यानंतर खाणार आहे, कारण आता इथं लई जण आहेत, गर्दी झाली इथं.
पहिले तुझं कोण आहे?
चालू गेलास? त्याला पहिला टेस्ट बघतो आणि मग येणार देतो, नंतर पोट दुखायचं. चांगले चांगले.
दगड माराले ती.
तर वाटप चालू आहे इथं.
हा, मीच बोलतोय, बोला.
कुठला फोन आला जा रेकॉर्डिंग.
मी बजाज फायनान्समधनं सर, आपलं EMI pending होतं बजाज फायनान्सचं लोन चालू होतं.
अहो, किती वेळा सांगायचं तुम्हाला भरलंय मॅडम? किती वेळा तुम्ही फोन करणार, त्रास देणार सांगा बघू.
मी पहिल्यांदाच कॉल केलाय काय?
अहो, ह्याच्या आधी बी तीन फोन आलं. तुमच्याकडे कर्ज घ्यायचं का नको मला हे कळायला झालं बघा.
अपडेट होत नाही का तुमच्या? विचार की.
होय की. अहो, दिलं, भरलंय की.
क्लिअर केलंय का तुम्ही?
अहो, क्लिअर केलं हो मॅडम. आता किती क्लिअर करू सांगा बाबा.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
हां.
केला नाही, ते भरला नाही.
उगाचच अरे क्लिअर केलं नाही?
नाही.
अरे उगाच मोठं बोलले बघ.
ए मला
हे आभार घे रे.
ए, रे दादी तोंडातला.
हे धर. अरे धरे बाबा.
ए, हर्षिता, तोंड उघडत नाही ना बघ असं लाव.
हे धर. अरे दे रे, खरंच घे. हे धर. अरे घे रे बाबा.
लिस्टी पाणी लाव की मग.
बंद कर. हे घे.
लय घात वाजून.
अरे घे की.
ए यायलाच भेटला सर.
अरे बाबा, मारतील ती, लात घालतील, लात घालतील. हे घे.
अरे लिस्टी पाणी.
अरे पैसे पाहायला त्याला,
पैसे काय नाही.
त्याला पैसे पाहायला.
आता आपण लखपती आहे. इथं थांबायचं नाही इथं. एक काही काही तासापाससाठी थांब, अकाउंट एक मिनिट
तर अमोलला लोन आले 1,30,000 रुपये. त्यातला निखिल मागायला आलाय.
बँक बॅलन्स दाखवूया.
थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, पैसा.
हे माझं
निखिलचं मायनस असतंय, तर अमोलचं प्लस आहे.
हे रे.
बघ्या. ए ते माझं युट्यूबला टाकवले रे. युट्यूबला पण बघत नाही, नाही युट्यूबला एवढा पण बघत नाही.
युट्यूबला बघते तर मायनस म्हणलो, प्लस मान निखिलचे 1 लाख असते.
इथं थांबायचं नाही इथं काय चिल्लर लोक आहेत, थांबायचं.
हा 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 हाय. <laughs> अरे झाला मल्ल्या, चला.
चला आता पासवर्ड पण माहिती.
पासवर्ड माहित आहे आणि जरी माहित नसला तर अमोलचं हे दाखवालाय काय ते बँक बॅलन्स.
बँक बॅलन्स स्लो आहे, स्लो आहे, जरा लोड घेत.
तर बघूया बँक बॅलन्स बघूया.
ते भारी आलं. असं वाटलं भारी तोंड केलं.
अरे कधी उघडते उद्या? ये अमाउंट सिर्फ, ये अमाउंट सिर्फ आईफोन के मोबाइल में अच्छे लगता है.
70 नाही बाळ, 70 नाही, 70 आयफोन 16 नाही, 70 नाही आहे.
अरे
तो गाइस अभी देखते हैं हम लोग कितने पैसा है अमोल के पास. पैसे.
पैसे आणि तसंच ना.
अरे काय कधी उघडणार?
थोडा
अरे तसंच त्याला 50,000 मारते ट्रान्झॅक्शन दाखवू मला 50,000.
जल्दी खोल सर, कल सुबह.
बोलेंगे अरे.
इकडं इकडे घेऊया रे, थांब रे, पासवर्ड टाकला बसू.
हा. हे 50 त्याला मार, 50 मला मार, विषय संपला आता. कोण पाहुणा?
तर 1,14,000 लोन चाहिए. असं काय हे कमवलेलं नाही आधी.
हा, बोला.
तर आजचा संध्याकाळचा स्काय असला भारी पडलाय. ग्राउंडवरती आलो इकडे निवांत मध्ये. आम्ही पहिला क्रिकेट खेळायचो. असला स्काय भारी पडलाय, बघू शकता स्काय क्वालिटी, स्काय पडला क्वालिटी स्काय. तर भावांनो आजच्या पुरतं एवढंच होतं, कारण आज काय जास्त एवढं नव्हतं, कारण मी पोरं पण खेळायला नव्हती ते डब्बा डब्बा डिगडिंग, कारण सगळेजण कुठेतरी गेलते आणि दोघं तिघं होती फक्त. आणि विषय असा की तुम्हाला सनसेट दाखवलं एवढंच होतं. तर गुड नाईट भावांनो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि एक काम करा, जाता आता भावाला तुमच्या सबस्क्राईब तेवढं करा. चला.